दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव कैलास डगळे.
तुमचं दादा?
सुनील बालचू.
तुमचं गाव कोणतं आहे तुमचं?
गणपत डेंगळे.
आमचं गाव पिंपरवाडी आहे.
हे पिंपरवाडी.
बरं, सध्या काय करता तुम्ही?
आमचा शेती व्यवसाय.
बरं, शेतीमध्ये काय आहे सध्या?
शेतीमध्ये फक्त भातच.
आता हेच बात आणि काय आहे आता.
बरं, काय नुकसान वगैरे झाले का इकडं?
आणि नुकसान आहे भरपूर झालं, पण आता काय इलाज आहे, जे नशिबात असेल ते होणार आहे. आता पावसानं सगळा आमचा कुठं नाही गेला.
नुकसान बरं, नुकसान भरपाई वगैरे?
सध्या तर काय अजून आलं नाही आहे.
सध्या तर काय अजून काही नाही अजून आली म्हणायची.
बरं बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत, तर देवराम लांडे यांच्या सुनबाई माई लांडे, परत सुनीता बोराडे आहेत, इतर महिला अजून इच्छुक असतील, तर यातून आपला पाठिंबा कोणाला असेल?
हा. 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 देवराम लांडे.
देवराम लांडेच का बरं?
अहो तो आपला माणूस आहे, आदिवासी, आपल्याला सहकार्य करणार आहे ना.
हं.
हा.
काय कामं काय केले तुमच्या भागात?
कोणा
देवराम लांडेंनी कामं काय केले?
काम हे रस्त्याची याची ते चालूच आहेत ना.
हं.
बस स्टॉप त्यांच्यापासूनच सगळं चालू झालाय ना.
हं, हं.
म्हणजे आपला माणूस आहे, आपला आदिवासी माणूस आहे, आदिवासीलाच पुढे न्यायचा ना.
बरं, इतर पुढारी येत नाहीत का तुमच्या भागामध्ये?
आता इतर पुढे कोण येतं, ते आलं निवडून गेलं ते आता काहीच नाही.
हं.
फक्त मताने आला, हा म्हणतो मला द्या, तो म्हणतो मला, कामाचा तपास नाही, काही नाही.
एक सांगा, देवराम लांडे यांच्या सुनबाई यांना ओळखता का तुम्ही?
हो, ओळखतो ना त्यांना. देवराम लांडेंचं सुनबाईत म्हटलं तर पुढचा काही विषयच येत नाही.
बरं
आमचं पूर्ण बहुमत त्यांनाच असणार.
बरं, मला एक सांगा, आता त्या तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, आपण देखील एक उच्च शिक्षित आहात, त्यांच्याकडून अपेक्षा काय असेल?
हां. शिकलेला उमेदवार असेल तर तो कधी पण शिक्षणाच्या दृष्टिकोनातून विचार करतो आणि तो विकासच बघतो.
बरं.
अशिक्षित माणूस असेल तर त्याचे विचार पण थोडे कमीच दर्जाचे असतात. शिकलेल्या माणसाचे विचार हे नेहमी उच्चच असतात.
हं.
तर ते काहीतरी समाजासाठी करतीलच. आणि देवराम लांडेंच्या घरची सून म्हटल्यावरती ते आमच्यासाठी खूप जवळचे आहेत. तर त्याचा विषय असेल तर देवराम लांडे म्हटलं तर काय त्याच्या पुढे आम्हाला बोलायची काय गरज नाही आहे. आणि आमचं पूर्ण सहकार्य हे नेहमी त्यांनाच असेल, आधी पण होतं आणि पुढेही त्यांनाच असेल.
दादा, मला एक सांगा, देवराम लांडे आणि त्यांच्या सून माई लांडे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करते का, काय वाटतं तुम्हाला?
करतील ना त्या.
कामाची पद्धत कशी आहे देवराम लांडेंची?
व्यवस्थित आहे बुवा त्यांची. आत्तापर्यंत त्या कधीही फोन केला ना तरी ते कुठं म्हणणार तरी तिथं हजर होतातच.
हं, हं, हं. हं.
मग केशी असो, कुठं
हं.
अपघात असो.
अपघाताचा असो, काय असो, त्यांनी नुसता एक फोन केला तरी ते तिथं.
हं.
आता इथं काय की आपल्या इकडून आदिवासी वर खाली जातात देशभागात, तर ते काही काही लोक पैसे देते नाही, नुसतं पैसे महिलांनी फोन केला तरी ते तिथं हजर असतात, तरी त्यांचं पैसे काढून द्यायचं.
बरं. हं. हं. अच्छा.
म्हणजे त्यांची कर्तृत्व चांगली आहे म्हणायची, म्हणून त्यांचा.
हं. कामं काय केलेत अजून?
हा,
कामं काय केलेत आपल्या भागामध्ये अजून?
ही रस्त्याची कामं चालली आता बुवा, कुठे हे टाक्यांची नळ योजना हे चालूच आहेत ना त्यांची, असे.
हं.
आता त्यांनी मस्त भरपूर कामं केल्या. तशी म्हणलं तर आपलाच माणूस आहे म्हणजे त्याला पाठिंबा देण्याचे हे अहो हे ताटपत्र्या दिल्या त्यांनी. परत तुम्हाला सांगतो गिरणी दिल्या लोकांनी, सगळी सुविधा करून दिली. हा अजून काय करायला पाहिजे त्यांनी? पण ते आपली ही आदिवासी आहेत ना, आदिवासीला पुढं नेऊन पुढं टाका असा आमचा इच्छा आहे.
बरं, मला
आणि तुमच्या यायच्या आधी आमचा इथं खेड्यातच बोलणं झाला का येलीच आपण निवडून द्यायला पाहिजे.
अच्छा, असं तुमचं ठरलं आहे.
ठरलंय. हा.
बरं, मला एक सांगा, आता त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या वेळेस जो अपघाताचा घटनाक्रम झाला तर याच्याकडे कसं पाहताय?
हा हा.
हे काय झाले म्हणजे नेमकं काय झालेलं आहे?
नाही, फक्त प्रश्न हाच आहे की ड्रायव्हर लांडे साहेब होते का आणि अपघात त्यांनी केला का? राजकारण असावं पण ते इतकं सुडाचं आणि खालच्या दर्जाचं नसावं. फक्त त्यांना तुम्हाला जेलमध्ये टाकायचं होतं, त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या खोटाटोपी केल्या आणि त्यांना हे केलं, त्याने त्यांना काही फरक पडत नाही. उलट आमच्यासाठी त्यांच्याबद्दलचा आत्मविश्वास अजून जास्तच आहे आणि तो अजून वाढला आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही त्यांच्यासोबतच असू.
विरोधकांनी कुठं कारस्थान केले असं तुम्हाला वाटतंय का त्यांच्या बाबतीमध्ये?
एका माणसाला विचारण्यापेक्षा तुम्ही गावोगावी जाऊन विचारा, लोकांचं मत तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त समजेल. लोकांना सर्व समजतं, लोक अडाणी नाही आहेत.
काय सांगाल दादा?
नाही, बरोबर आहे ते बोललं योग्य. आपल्या पठार भागाची ना ह्या वेळेस सगळ्यांची मतं येणलीच आहेत आणि आपलाच माणूस पुढं न्यायचे फक्त, हे असं सगळ्यांची मतं ठरल्यात.
बरं, त्यांच्या सुनबाई आता ह्या निवडणुकीला उभी आहे, तर आपला पाठिंबा कोणाला असेल सर्वांचा?
आमचा पाठिंबा नेहमी त्यांनाच आहे.
त्यांनाच आहे.
धन्यवाद. तुमचं नाव काय दादा?
माझं विठ्ठल डगळे, गंगाधरेच.
गाव कोणतं तुमचं? बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हां हां
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे आहेत, सुनीताई बोराडे आहेत, इतर महिला अजून इच्छुक असतील, शेळकंदीबाई असतील, तर आपली पसंती कोणाला असेल?
हां. आमची देवराम लांड्यांना. जो माणसासाठी धावून येतो, जो आदिवासींसाठी धावून येतो, तोच खरा आमचा नेता.
हा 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 हा.
बरं, मला एक सांगा, देवराम लांडेंनी कामं काय केली?
कामं भरपूर झालेली आहेत पण दाखवले नाही आहेत. भरपूर गोरगरिबा पार खेड, आंबेगाव, परत मग तिकडं वडगाव मावळ, तो पार हे जुन्नर शेवटपर्यंत एवढी कामं केली आहेत त्यांनी.
सांगा मग.
हे बघा साहेबा, तो धावून जातोय.
सांगा, इतर पुढारी तुमच्या भागामध्ये येतात का आणि ते काम करतात का?
पुढारी असं भरपूर येतात, पण आमचा फेमस देवराम लांडे बस. हां,
माई लांडेंना ओळखता का तुम्ही?
पण ते सगळी पब्लिक ओळखते, यांच्याच नावानं चालणार बस.
बरं. तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
तुम्हाला क्लिअर सांगितले, देवराम लांड्यांना बस.
दादा काय सांगाल तुम्ही?
तेच आहे, बाकी काय.
आपला पाठिंबा असेल?
देवराम लांडे.
देवराम लांडेची सुनबाई उभी आहे, माई लांडे.
हा, सुनबाई मग ते आले ना. हा.